आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रथम महिलांची नावे. ज्या कर्तबगार महिलांनी आपल्या कार्याचा ठसा प्रथम ज्या क्षेत्रामध्ये उमटविला असे कार्य करणाऱ्या प्रथम कर्तबगार महिलांची नावे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी. भारतातील प्रथम महिला शिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. भारतातील प्रथम महिला I P S अधिकारी किरण बेदी. भारतातील प्रथम महिला पायलट सरला ठकराल. भारतातील प्रथम महिला रेल्वे चालक सुरेखा यादव. भारतातील प्रथम महिला लष्कर अधिकारी कॅप्टन लक्ष्मी सहगल. भारतातील प्रथम महिला अंतराळवीर कल्पना चावला. भारतातील प्रथम महिला लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार. भारतातील प्रथम महिला I A S अधिकारी अन्ना राजम मल्होत्रा. भारतातील प्रथम महिला राफेल पायलट शिवांगी सिंह. तर ही होती प्रथम दहा कर्तबगार महिलांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.